आत्ता आपण एक पुन्हा महत्त्वाचा निर्णय केला की मूग आणि पोंभुर्ण्याच्या मधात एक चाळीस हजार कोटीचा उद्योग आपण आणतोय की ज्यातून मग प्रत्येक गावातल्या तरुणांना याच्यात एक चांगली संधी मिळेल. लाडक्या बहिणींचे पंधराशे आहे ते एकवीसशे करण्याचा निर्णय झाला आहे. आमचं सरकार राहिलं तर एकवीसशे नक्की होईल. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्याचा निर्णय झाला आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता बारा हजार आपण टाकतो ते पंधरा हजार करण्याचा निर्णय झाला आहे. शेतीचे पांदन रस्ते आणि शेतीचं सिंचन या दोन गोष्टीवर आपण भर देणार आहोत.
हाय हाय आचारसंहितेचा भंग करणाऱ्या मुनगंटीवार यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. मारहाण करणाऱ्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. संतोष भाऊ आगे बढ़ो, संतोष भाऊ आगे बढ़ो.
मुनगंटीवारांचं मारहाण करणाऱ्याचा.
निषेध असो.
एका रात्रीच्या व्हिडिओमध्ये अ, मारहाण करताना दिसत आहे ते तुम्ही आहात का?
हो, मीच आहे.
कसं काय, म्हणजे काय घडलं होतं?
ते भाऊच्या अंगावर येत असताना मी त्यांना रोखायचा प्रयत्न केला.
हां.
हां, तर डायरेक्ट सुधीरभाऊ मुनगंटीवार माझ्या अंगावर येऊन आणि त्यांचे बाउन्सर हां पूर्ण मला खाली पाडून सन्या हे केलं.
कुठल्या कुठल्या गावची घटना आहे?
कोसंबी.
किती वाजता रात्री?
रात्रीची बारा सव्वा बारा वाजले होते. तितक्या वाजता तेवढ्या रात्र भाऊ तिथे खुर्ची लावून, टेबल खुर्च्या लावून सन्या लोक बसवून मंदिरा मंदिराचा प्रबोधन देत होते.
अ, प्रचारसभा आता संपल्या आहेत ना?
संपले आहे.
तरीसुद्धा
आदरणीय संतोषभाऊ रावत यांनी प्रश्न केल्यानंतर हा तुम्ही हा आम्ही पैसे वाटून नाही राहिलो, लोकांचे प्रश्न घेऊन राहिलो असे ते सांगत होते.
हं.
भाऊला उत्तर देत होते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.